आज सोलापूरमध्ये रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. सोलापूरातील नागरिकांना एकच सांगणं आहे की पुराच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बाहेर निघू नका. की पाणी इथं केवढ्या प्रमाणात व्हायला लागले की जे डांबरीचा रस्ता पूर्णपणे फुटलेला आहे, दगड वगैरे वर आलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं पाणी जास्त वाढलेलं आहे. शेतातली जी माती आहे ती पण चिखल जे आहे ते आपण आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, चर्चा ओंकारबरोबर युट्यूब चॅनल पेजवरती मित्रांनो मी ओंकार. मित्रांनो आता मी आहे सोलापूर होटगी रोडवर. पुराचं जे पाणी आता पूर्णपणे रस्त्यावर आलेलं आहे. वरून जे येणारं पाणी आहे ते इकडून पूर्ण रस्त्यावर येत आहे. सोलापूरातील नागरिकांना एकच सांगणं आहे की पुराच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बाहेर निघू नका. तुम्ही बघू शकता की आता ती गाडी वाहून जाता जाता वाचलेली आहे. पाणी खूप जास्त आहे आणि आजच सोलापूरमध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. पाण्याचा प्रवाह इतका जास्त आहे की आता यांची गाडी जस्ट थोडक्यात वाहता जाता जाता वाचली आहे. आपण त्यांच्याशी बोलू. नमस्कार सर, तुम्हाला काय सांगायचं का?
नमस्कार.
आता जस्ट तुमची गाडी जाता जाता वाचली, म्हणजे पाण्याचा प्रवाह एवढा जास्त आहे, नागरिकांना काय सांगायचं मत आहे?
नागरिकांना एवढं सांगायचं आहे की त्यांनी आपला पाणी प्रवाह जास्त असल्यामुळं धोकादायक निर्माण झालेले आहे, तरी सांभाळून जावे हे आमची विनंती आहे.
अनेक तरुणांच्या इथं रस्त्यावर जे गाड्या सुद्धा बंद पडत आहेत आणि काही तरुण जे आहेत लोकांची मदत करण्यासाठी इथं थांबलेले आहेत, त्यांच्या गाड्या बंद पडत आहेत, त्यांना मदत पण करत आहेत. त्याबाबत त्यांच्यासोबत आपण बोलूया. नमस्कार सर, इथं अनेक लोकांच्या गाड्या पण वाहून जात आहेत, बंद पण पडत आहेत, तुम्ही त्यांची मदत करण्यासाठी थांबलाय.
आम्ही सगळ्यांची मदत करतो इथं आणि काही लेडीजला पण खूप त्रास होतोय पाण्यामध्ये. काही 2-3 रिक्षा बाहेर काढले तर पूर्ण कडेला आले होते सगळे पोरं. आम्ही 7-8 पोरं आहेत, सगळ्यांना मदत केलं. एवढंच की पाऊस काय कमी होईना, जे घरातनं बाहेर निघू नका लवकर, बस एवढी स्वतःची काळजी घ्या बस.
सोलापुरात आज रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
आता काय पावसामुळे आपण काय बोलू शकत नाही, जे होणार ते होणारच, राहू द्या. जे आपली आपली काळजी घ्या, घरात राहा, 2-3 दिवस बाहेर निघू नका बस. धन्यवाद.
सोलापूर शहर जे कायम दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखले जाते, पण आज पहिल्यांदा बघण्यासारखी गोष्ट म्हणजे त्या वर्षात सर्वात जास्त पूर आलेला आहे. तुमचं काय मत आहे? सोलापूर कायम दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो, पण ह्या वर्षी यंदा असा पूर आलाय की सगळ्यांना लक्षात ठेवेल असा पूर आलाय.
अच्छा, तर दरवर्षी पाऊस एवढं होत नाही सोलापूरमध्ये. यंदा भरपूर पाऊस झाल्यामुळे सगळ्यांना त्रासदायक वातावरण झालेलं आहे. तरी आमच्या गोरगरिबांना दुनियाचा त्रास होत आहे. तर एकाला एक जो श्रीमंत आहे तो व्यवस्थितपणे जगतोय आणि जो गरीब आहे ते त्याचं आयुष्य लई खूप गंभीर झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारनं एवढंच विनंती करतोय की आमच्या गरीब लोकांकडे थोडे लक्ष घालावे.
सरकार फक्त वरून वरून पाहणी करून जातंय, खाली ग्राउंड लेवलवर काही तपासणी करत नाही, त्यामध्ये गोरगरिबांचं खूप जास्त हाल होत आहे. त्याबाबत तुमचं काय मत आहे?
तर गरीब गरीब लोक गरीबच राहिले तर आणि श्रीमंत लोक श्रीमंत राहिले, तर फक्त फडणवीस वगैरे येऊन फक्त चक्कर मारून जातात सोलापूरला. दुष्काळग्रस्त आहे एवढं फक्त जाहीर करतात, पण पैसे आमच्यापर्यंत पोचत नाही किंवा अन्नधान्य आमच्यापर्यंत येत नाही.
नमस्कार मित्रांनो, आता मी सोलापूर विजापूर रोडवर आहे. आता तुम्ही बघू शकता की पुराचं पाणी कमी झालं नाही, मात्र जे शेतकऱ्याच्या शेताचं पाणी आहे ना ती जरा सुद्धा अजून कमी झालेलं नाही. तुम्ही बघू शकता की नारळाची बाग म्हणा किंवा आंब्याची बाग म्हणा ती पूर्णपणे पाण्याखाली आहे. एवढं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शेतातली माती सुद्धा जी आहे ना वाहून रस्त्यावर आलेली आहे. अनेक वर्षाची मेहनत शेतकऱ्याची आहे ना पूर्णपणे पाण्यामध्ये या पुरामध्ये जे गेलेली आहे. आता की पाणी इथं केवढ्या प्रमाणात व्हायला लागले की जे जास्त रस्ता पूर्णपणे फुटलेला आहे, दगड वगैरे वर आलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात तर पाणी जास्त वाढलेलं आहे. शेतातली जी माती आहे ती पण चिखल जे आहे ते पूर्ण रस्त्यापर्यंत आलेलं आहे. जास्त नुकसान झालेलं आहे. खरं तर विजापूर रोडचं जे आहे ना पाणी जे आहे कमी झालेलं आहे, पण शेतकऱ्याच्या मात्र शेतातलं पाणी अजून सुद्धा कमी झालं नाही. तुम्ही बघू शकता की माझ्या मागे किती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या बांधामध्ये पाणी आलेलं आहे. पूर्णपणे पिकाचं नुकसान झालंय.